सो येस, आम्ही निघालेलो आहोत. पप्पा पण आले आणि आम्ही कुठे जातोय ते तुम्हाला कळ.
सो तर आत्ता आम्ही बिल्डरच्या ऑफिसमध्ये आलो आहे आणि हा पूर्ण प्लॅन आहे जिथे आम्ही आमचं ड्रीम होम बुक केलं आहे. तर हे तुम्ही पाहू शकता, पूर्ण ब्रोशर आहे त्याचं. तर हा आमच्या बिल्डिंगचा एक्सटेरियर लुक आहे आणि then आता आम्ही रजिस्टर ऑफिसला आलो आहे आणि इथे जास्त काही बोलता येत नव्हतं. सो तर फक्त मी कॅमेरा ऑन ठेवला होता आणि मोमेंट्स कॅप्चर करत होते, कारण की आम्ही सर्वजण फार खुश होतो. So yes, finally document sign केले मी आणि ज्या गोष्टीची मी आतुरतेने वाट पाहत होते ती गोष्ट झाली फायनली आणि आम्ही सर्वजण खूप खुश होतो.
सो तर आम्ही आलेलो आहोत आमच्या फ्लॅटच्या जवळ. तुम्हाला तर कळलंच असेल, आम्ही फायनली न्यू होम घेतलंय. तर आता आम्ही आलोय, आतमध्ये जाणार आहे, पण तुम्हाला आत्ताच दाखवणार नाही आम्ही तुम्हाला मी
कारण की इंटेरियरचं काम बाकी आहे, ते भरपूर सारं करायचं आहे आणि मग त्यानंतरच आम्ही इकडे राहायला येणार आहे.
येस, पण मी तुम्हाला आमची जी सोसायटी आहे ती बाहेरून नक्की दाखवेन.
तोपर्यंत
पी सी एम सीच्या प्राईम स्पॉटला घेतलंय आम्ही घर आमचं स्वतःचं. सो तुम्हाला आम्ही बाहेरनं नक्की दाखवू आमची सोसायटी.
छोट्याशा पत्र्याच्या घरात राहत असताना बघितलेलं एक स्वप्न होतं, जे स्वप्न नेहमी स्वप्नच राहील असं माहिती होतं, पण आई शपथ, आज ते स्वप्न पूर्ण होत.
हे आहे आमच्या बाल्कनीमधला व्ह्यू. तर आता मम्मी येते जॉबवरतून आणि आता आम्ही जाणार आहे सर्वजण मस्तपैकी लंच करण्यासाठी. विशाल पण आलाय. Hey baby.
कुठं जायचं? औंधला जायचं का?
हो चालेल.
चला मग.
पप्पा आली का मम्मी? येस. तर मस्तपैकी आता आमचं फॅमिली लंच होणार आहे आणि व्हिडिओच्या एंडला मी तुम्हाला सर्व काही सांगणार आहे आणि तुमच्याशी गप्पा मारणार आहे. सो व्लॉग कंटिन्यू कर.
अच्छा, कौन सी है सर? आपको कौन सी है? अच्छा, आपको पनीर में चाहिए तो पनीर मटका वाला पनीर है, ममताज है। ये स्टार्टर है सर।
कोणती घ्यायची पप्पा?
स्टार्टर है।
मम्मी आलेली आहे. मम्मी आली तर पप्पा लगेच खुश झाले.
मीडियम स्पाइसी चाहिए क्या? स्पाइसी?
पुण्यामध्ये
Very spicy.
हा माझा भाऊ आहे, तो खूप शाय आहे, तो बोलत नाही काहीच. <laughs> सो येस, फायनली घरी आलो आहे आम्ही आणि खूप छान वाटतंय. फायनली पुण्यामध्ये स्वतःचं घर घेतलं आहे आणि गेले सात वर्षापासून आमच्या दोघांचं स्वप्न होतं आणि ते दोघांनी मिळून कंप्लीट केले. हो ना विशाल?
हो.
येस. तर आता आम्ही कुठे घर घेतलं आहे, कितीपर्यंत बसलं आहे आम्हाला, तर ही सर्व आम्ही तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगणार आहे. सो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलला. Bye bye, love you all.